हा? म्हणजे आम्ही करायचं काय? तुमच्या कंपन्या आल्या म्हणजे हा गॅसचा आमच्या पोरांना, मुलांना, आईना, सर्वांना मारायसाठी आहे काय? हा बंद पाहिजे गॅस, हा पाहिजे नाही आमच्या जयगडला अजिबात. आधी मुलं स- चुका झाली, चांगली झाली म्हणून, नाही तर ह्याच्या पुढे काय झालं असतं? तुम्ही भरपाई करून खाली पैसे दिले असतात, मुलांचा जीव दिला असता का? एवढी कंपनी चालली ती.
आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथे येऊन सगळ्या चमूला तयार केलेलं आहे. आमच्याकडे तीन लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली. आम्ही सुरुवातीचे पेशंट्स हे या कॅज्युअल्टीमध्ये घेतले. आपली सहा बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले कॅज्युअल्टीच्या मागे बारा बेड्स तयार केलेले आहेत, जिथं आता बाकीच्यांना घेतो. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत एकावन्न लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत बत्तीस आलेले आहेत. बत्तीस स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत. त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखतोय, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. एका दोघ तीन जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत होत आहे, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतो. त्यांच्यावर मी विशेष लक्ष ठेवून आहोत.
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झालंय असं काही आहे का?
उलटी नाही, जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोश्वासाला त्रास नाही.
हां हां.
सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही
ए
नाही, ते आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्या तिथूनच कळेल.
म्हणजे ही लक्षणं सर कशाची आहेत? कशामुळे होऊ शकतं हे सगळं?
साधारणतः वायुगळतीमुळे अशा पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि तिची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो. ओके. येस.
साडेबाराला ही घटना घडली होती. ती आम्हाला अचानक दोन ते दीडच्या दरम्यान आम्हाला समजलं. आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमची मासिक सभा होती. आज आमचा लास्टचा दिवस होता, आमचे पाच वर्ष पूर्ण झाले. ते अचानक समजल्यामुळे आम्ही सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ, गावचे पूर्ण मंडळी सर्व धावत गेले ऊर्जामध्ये. ऊर्जा पी एस सी, जिंदालची पी एस सी आहे तिथे. तिथे काही अधिकारी म्हणजे कर्मचारी म्हणजे एम्प्लॉय असे कर्मचारी हे उपस्थित होते, पण जे खरे हवे होते, जे मोठे पदाधिकारी कंपनीचे, ते कुठले उपस्थित नव्हते. आणि एवढं घडल्यावर जी आता इथे कंपनीचे लोक हवे होते, जे इथे रत्नागिरीमध्ये
नेमकी घटना काय घडली?
नेमकी घटना तिथे वास आला असा ह्याचा गॅसचं असा आम्हाला समजला. म्हणून आम्ही कंपनीकडे न जाता आम्ही सर्व ऊर्जाकडेच गेलो होतो. का ते मुलांना लय अक्षरशः त्रास होत होता. कोणाला आकडी येत होती, कोणाला गार पडले होते, कोणाला चक्कर येत होती. अशी ही घटना, श्वास घ्यायला त्रास होत होता, ही घटना चालू होती.
हा गॅस बघतात
कंपनीच्या
तेव्हा हा गॅस बद्दल आहे ना आमचा सर्व लोकांचा विरोध आहे.
दोन मिनिटं.
आम्हाला हे गॅस नको. कंपनी असली तरी आम्हाला हे गॅस नको. हे गॅसमुळे जे गाड्या जे येणाऱ्या असतात अवजड वाहनं, त्यांना सुद्धा त्रास होतो. हे कसेही गॅसचे गाड्या चालवत असतात, तेव्हा आम्हाला हे गॅसचा प्रकल्प नको हवाय.
गॅस बद्दल नेमकं काय करतात तिथे म्हणजे?
गॅस बदल गॅसची गाड्या भरून येतात, ते आता तिथे गॅसचे कुठेतरी शिफ्टिंग चालू आहे आणि ते आता काहीतरी बांधकाम चालू आहे. ते आम्हाला आत्ताच घडलं आहे. ते आम्ही उद्या ते कंपनीच्या तिकडे जाणार आहे.
या दुर्घटनेबाबत
शाळेपासून शाळेपासून किती अंतरावरती?
शाळेच्या पासून जवळ एकदमच आहे, वीस किलोमीटर.
या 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 तर तुम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता का किंवा त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला का?
नाही, फोन लावत होतो, ते काय अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही आणि आम्ही बी घाईत होतो. मुलांची अवस्था एकदम खूप एकदम खराब असल्यामुळे आम्ही तिथे मुलांवर जास्ती आम्ही लक्ष देऊन गाड्या गाड्यात भरून आणायचे आम्ही त्याच्या ह्याच्यात होतो, आम्ही धावपळीत होतो आम्ही.
मग उद्या तुम्ही कंपनीला जाब विचारणार का?
हा, उद्या आम्ही सर्व लोक जाणार आहे कंपनीकडे आणि हे आम्हाला प्रकल्प गॅसचा नको हवाय.
नाव काय तुमचं?
माझं नाव फरजाना असलम डांगे.
शाळा अगोदर आहे मॅडम.
तुम्ही सरपंच आहात?
शाळा अगोदर आहे, कंपनी नंतर आलेली आहे.
तो प्लॅन जिथं गॅस रिफिल करतात.
तो आता हल्ली आलेला आहे, अगोदर नव्हता.
नाव जरा पुन्हा एकदा सांगा.
नाही नाही, ग्रामपंचायतीने परवानगी दिली होती का?
ते.
रात्री.
जाऊ दे, जाऊ दे, गाडी जाऊ दे.
गेल्याने काही विद्यार्थी शाळेचे अ, त्याच्यात हे झाले, काय सांग, बाधित झाले.
बाधित झाले.
आज अ, दुपारी ब- साडेबारा वाजण्याच्या सुमारास जय जे एस डब्ल्यू पोर्ट याचे जे रेग्युलर मेंटेनन्स चालत असताना चालू होता, त्यावेळेला इथिल मरकॅप्टन या गॅसची थोड्या प्रमाणात गळती झाली आणि अ, जे अ, माध्यमिक विद्यामंदिर जयगड आणि कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय जयगड इथले एकूण सुमारे त्रेपन्न विद्यार्थी आता अ, त्याच्यामध्ये त्यांना थोडासा अ, श्वसनाचा त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांना अ, तिथून हॉस्पिटलाइज केलेलं आहे. त्यातले दोन विद्यार्थी तिथं जे एस डब्ल्यू हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले आहेत, एक परकार हॉस्पिटलमध्ये आणि एक्केचाळीस इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत आणि नऊ आता अ, ते ट्रान्सपोर्टेशनमध्ये ॲम्ब्युलन्समधून येत आहेत.
अ, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे का?
आता हे प्राथमिक स्वरूपात तर एवढे आहे ज्या लोकांना त्रास होत आहे, तर आपण ती खात्री करतोय. असं तिथं आता अ, जे काय अजून ज्यांना त्रास होत असेल तर त्यांना परत इथं आपण हॉस्पिटलाइज करू शकतो.
अ, समुद्रकिनारी समुद्रकिनारी पोर्ट आहे
J S W J S W
हं.
आणि माध्यमिक शाळा अ, त्याच्यापासून जवळजवळ एक एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
बर.
साधारण ती गळती झाली ह्याचं म्हणजे काय प्रमाण जास्त होतं किंवा काय असं आपण अ, हे घेतलंय का?
आता हे सध्या तरी गळतीच आता कसं आहे, विद्यार्थ्यांना श्वसनाचा त्रास सुरू झाला, ती शाळा हे आहे, तर थोडं पण तप अ, माहिती घ्यायचं काम चालू आहे.
अरे शाळेच्या जवळ प्लॅन्टला परवानगी किंवा प्लॅन्टच्या बाजूला शाळेला परवानगी ती नेमकी कुणी दिली आणि ते कसं काय होईल?
ते आता तपासून तपासाचा विषय आहे.
गंभीर गंभीर किती आहे त्यामध्ये?
आता याच्यामध्ये मी आता सिव्हिल सर्जन माझ्यासोबत आहे, डीन आहेत मेडिकल कॉलेजचे, तर ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन विद्यार्थी थोडंसं त्यांना I C यूमध्ये ॲडमिट आहेत यामध्ये, तर ते जास्त त्याच्यामध्ये टेक्निकली साहेब सांग.
साधारण बाधित झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा किती आहे?
बाधित आता हॉस्पिटलाइज झालेले विद्यार्थी आपल्याकडे त्रेपन्न आहेत सध्या, त्रेपन्न आहेत आता सध्या आपल्याकडे दाखल झालेले त्रेपन्न आहेत
आणखी काही
आणि म्हणजे एक्केचाळीस दाखल आहेत, दोन जे एस डब्ल्यूमध्ये आहेत, एक आहे ते परकर हॉस्पिटलमध्ये आणि एक्केचाळीस सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि नऊ विद्यार्थी येत आहेत, ऑन the way आहेत.
आणखी काही विद्यार्थ्यांना लागण झाली असं असं माहिती आहे.
असेल जसं आता त्या त्याप्रमाणे आपण इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तशी जर काय त्रास होत असेल त्याप्रमाणे हे करून आपण त्यांना ॲडमिट करण्याची आणि सुविधा आपण उपलब्ध आहे तिथं करूया आपण, विविध उपलब्ध आहेत सुविधा सगळ्या वॉर्ड्स आहेत तेवढ्या जागा ते उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत.
येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आणि तेवढे वॉर्ड्स मध्ये जागा आहे.
या घटनेची चौकशी होणार आहे का किंवा तुम्ही चौकशी लावली आहे?
आता याच्यामध्ये प्राथमिक स्वरूपात आहे ते केली जाईल ना, काय नेमकी घटना कशी घडली काय आता सध्या स्थितीत बघूनच जिल्हा प्रशासन याच्यात जे काय होईल ना, सध्या तर प्राथमिक आता आपलं लक्ष आहे की उपचार विद्यार्थ्यांचं करणं हे प्राथमिक कर्तव्य आहे.
कोणा कोणामार्फत केली कोणामार्फत केली जाणार आहे?
संजय कुठे टाका नाही,
हे ते तुम्ही बंद करा, ह्याच्यामुळे आमच्या गावाला त्रास आहे म्हणून. आणि हे आज प्रकरण घडलं आहे आणि त्यांच्या समोर बी आलेलं आहे, तरी सुद्धा त्यांचे अधिकारी आज इथपर्यंत पोहोचले नाही. अरे एवढी हलगतपण आहे ना की त्यांनी सर्व गावाला वाड्यान टाकून ठेवला नाही. आता यांचा जबाबदार कोण आहे ते तुम्ही कंपनीला जाब विचारायचा. आणि जे बी आता मुलं जेवढी बी हे झाली त्यांची सुद्धा गाडी सुद्धा त्यांनी दिला नाही ना आम्हाला आणायला. ते गाडी बी आहेत ना त्यांनी मच्छीच्या गाडीत, बाकी प्रायव्हेट गाडी होते त्यांच्यामध्ये लोकांनी आणला नाही.
एवढे दिवस हा प्रकल्प इथे सुरू आहे, ग्रामस्थ शांत का?
हा ग्रामस्थ आम्ही वारंवार मच्छीमार संस्थेसाठी आम्ही वारंवार त्यांना पत्र देत होतो की हे कंपनी नको आम्हाला आणि तुमची जेटीमध्ये त्याला मी आमचा विरोध होता गॅसची जेटी म्हणून. पण त्यांनी आम जे एस डब्ल्यू कंपनी
कुठली कंपनी होती? प्रश्न नको होतो. तिला तुम्ही जाब विचारणार का उद्या ही घटना घडल्यावर?
विचारणार विचारणार. माझं नाव तबरेज सोलकर.
त्यांची फी आहे ना ही महिन्याला तीन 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 चार चार हजार रुपये. आजची घड घटनामध्ये आजच्या घटनेला ह्या प्रदूषण हा आम्हाला भरपूर त्रास होतोय. ह्या प्रदूषणमुळे भरपूर त्रास होतोय आणि आजच्या घडीला प्रदूषणमुळे उद्या आमच्या पोरांचं काय बरोबर झालं ना तर ते पॅरेंट्स लोकांची ताकद पण नाही पुढं पुढं हलवाई विलवायची, ही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि ही कंपनी ह्या गोष्टीवर लक्ष देत नाही. आणि कंपनी मी तुम्हाला आता डायरेक्ट बोलतो, ह्या गोष्टीवर ना आपण कुठेतरी गाववाले पाठी झालोय.
या गोष्टीवर, या कंपनीच्या गोष्टीवर मी तुम्हाला सांगतो, आजच्या गोष्टीला मी सरेवाडीचा अध्यक्ष आहे.
हे राजेंद्र टाकलं
आमच्या वाडीतला एवढी कंपनी आमची एकर म्हणून जागा गेली, एक सुद्धा एम्प्लॉय म्हणून कामाला पोरगा नाही.
पहिलं टाकलं होतं सुरुवातीला.
या कंपनीमुळे हा आवाज उठवणार आम्ही या गोष्टीवर.
आणि प्रदूषण एवढा आहे ना,
प्रदूषण एवढं आहे ना की हिसाब एवढा प्रदूषण झेलून सुद्धा आमची कंपोरं कुठली परमनंट कामाला नाहीत कॉन्क्रीटमध्ये, सागर खाडे म्हणून.
पेशंट येत आहेत ना, पेशंटला जागा करून द्या. त्या पेशंटला यायला जागा करून द्या बाजूला सारखा सगळे.